मैदानाला लेट व्हायला लागलं. आवतवाले सहकार्य करा राव बुवाना.
गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस सुटला, एक सुट्टीलाच बाहेर गेला. राहिलेल्या गाड्या पळतात, लक्ष द्या. लढत चालू आहे गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू आहे. एक नंबर तासाव गाडी आल्या.
कसे पळते बघा.
बॅरिकेडच्या पुढ्यात गाड्या अतिशय सुंदर आणि
प्रशांत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आहे सुंदर आणि प्रशांत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
मागणं गाड्या ड्रायव्हर नाही, लक्ष द्या.
गाड्याने लक्ष द्या.
घ्या मागे एकोणपन्नास वळवून घ्या. हो हो थांबत्यात सगळी, थांबव, गाडी धरायचा प्रयत्न करा. जाऊ द्या जाऊ द्या, तशीच पुढे जाऊ द्या. तिथे दाबून धरू नका, खाल्लं गट सुटतो एकोणपन्नास. अहो धरा कोणीतरी कासरे बिसरे, त्यांचा आडवी जाणार ती गाडी.